नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahatma Jyotiba Phule research and training institute अंतर्गत जे विद्यार्थी यावर्षी 10वी पास झालेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांना पुढील जे 11वी 12वीला सायन्स घेणार आहे त्या विद्यार्थ्यांसाठी बघा 12वीनंतर मग पुढे त्यांना जे टेक्निकल एज्युकेशन घ्यायचं असेल त्यामध्ये फार्मसी असेल, इंजिनिअरिंग असेल, खूप सारे कोर्सेस आहेत, त्यासाठी CET compulsory असते. मग या CET असेल, काही विद्यार्थी JEEची तयारी करत असतील किंवा नीट एक्झाम असेल तर या मेडिकलची नीट एक्झाम असेल तर या सर्व एक्झामची तयारी विद्यार्थ्यांची होण्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना 10वी यावर्षी जे 10वी विद्यार्थी पास झालेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांना ही योजना असणार आहे. मग या योजनेमध्ये बघा एक टॅब मिळत असतो तुम्हाला, तसेच ऑनलाईन लेक्चर होत असतात, पर डे 6 GB data तुम्हाला मिळत असतो. असं जवळपास 2 वर्ष तुम्हाला हे फ्रीमध्ये प्रशिक्षण तुम्हाला पूर्व प्रशिक्षण तुम्हाला दिलं जात असतं. मग या योजनेसाठी बघा जी लास्ट डेट होती बघा या योजनेसाठी ॲप्लिकेशन करण्यासाठी लास्ट डेट होती 31 जुलै होती. मग त्यानंतर मग खूप सारे पालकांनी म्हणजे जे विद्यार्थी 11वीला सायन्स घेणार आहे त्या विद्यार्थ्यांसाठीच ही योजना होती. मग अजूनपर्यंत 11वीचे ॲडमिशन जे आहे तर ते ॲडमिशन झालेले नाहीत, मग अजून त्या ॲडमिशन प्रोसेससाठी वेळ लागू शकतो. म्हणून महाज्योतीच्या ऑफिशियल ऑफिसला कॉन्टॅक्ट केल्यानंतर खूप सारे पालकांनी विद्यार्थ्यांनी रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी मग जी लास्ट डेट आहे तर ती लास्ट डेट एक्सटेंड करून दिलेली आहे, म्हणजेच लास्ट डेट वाढवून दिलेली आहे. मग ती कोणती डेट आहे तर त्याच विषयी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. या ठिकाणी बघा JEE NEET Maharashtra CET 2025-27 परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता अर्ज करणाऱ्या संबंधित विद्यार्थ्यांना सूचना. महाज्योती संस्थेमार्फत JEE NEET Maharashtra CET 2025-27 पूर्व प्रशिक्षण ऑनलाईन प्रशिक्षण राबवण्यात येत असून इच्छुक उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करण्याकरिता 15 ऑगस्ट या ठिकाणी बघा 15/5/2025 रोजी अर्ज करण्याची लिंक महाज्योती संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली होती. तर बघा 15/5 ला सुरुवात झालेली होती आणि तिची जी लास्ट डेट होती तर ती बघा 31/7/2025 होती रोजीपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. परंतु 11वीला या ठिकाणी बघा 11वीला विज्ञान शाखेत प्रवेश घेण्याची प्रक्रिया सुरू होण्यास तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 11वीला विज्ञान शाखेत प्रवेश घेण्याची प्रक्रिया सुरू होण्यास आणखी काही दिवस विलंब होत असल्याने पुन्हा सदर योजनेची ऑनलाईन अर्ज करण्यात मुदतवाढ देण्याची विनंती विद्यार्थ्यांनी महाज्योती कार्यालयास केलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी केलेली विनंती विचारात घेता सदर योजनेकरता ऑनलाईन अर्ज करण्याची व यापूर्वी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना अर्जात दुरुस्ती म्हणजेच त्यामध्ये वैध नॉन क्रिमिनल असेल, बोनाफाईड प्रमाणपत्र असेल व इतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याकरता 15 ऑगस्ट 2025 रोजीपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सर्व संबंधित विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी बघा 15 ऑगस्ट 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून ॲप्लिकेशन केलेलं नाही तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, म्हणजे या योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी या अगोदर ॲप्लिकेशन केलेले आहे त्यांनी बघा जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले असतील, वैध नॉन क्रिमिनल असेल ते जर एडिट करायचं असेल किंवा त्याची माहिती एडिट करायची असेल तर ते एडिट करू शकता. तसेच बोनाफाईड असेल व इतर कागदपत्रे अपलोड करायची राहिलेली असेल तर त्यांनी अपलोड करून घ्या. कारण 31 जुलैपर्यंत काही डॉक्युमेंट्स नव्हते विद्यार्थ्यांकडे, तर काही विद्यार्थ्यांनी डायरेक्ट अपलोड करून दिलेला आहे. मग त्यामुळे अजून परत तर ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट्स अपलोड करायचे राहिलेले आहे त्यांनी डॉक्युमेंट्स अपलोड करून घ्या. म्हणजेच तुम्हाला फॉर्म एडिट करण्यासाठी सुद्धा 15 ऑगस्ट 2025 ही लास्ट डेट असणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजून ॲप्लिकेशन सुद्धा केलं नाही त्यांनी पण 15 ऑगस्ट 2025 पर्यंत ॲप्लिकेशन करून घ्या. त्यानंतर बघा अर्ज कुठे करायचा आहे, तर या पेजची लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या, सबमिट करा आणि त्यानंतर मग तुम्हाला व्यवस्थित जो फॉर्म आहे तर तो फॉर्म भरून घ्या. नंतर जे डॉक्युमेंट्स सांगितलेले आहेत ते अपलोड करून घ्या आणि फॉर्म जो आहे तर तो फॉर्म सबमिट करून टाका. अशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस होती. या ॲप्लिकेशन करण्याची लिंक जी आहे तर ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण Mahatma Jyotiba Phule research and training institute अंतर्गत जी यावर्षी जे दहावीला विद्यार्थी होते म्हणजे पास झालेले विद्यार्थी, तर त्यांसाठी योजना होती. तर या योजनेविषयी आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर जे विद्यार्थी इयत्ता दहावीला यावर्षी पासआउट झालेले आहे तर त्या विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.